गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, 21 लाडू वाहू त्या गणाला, 21 लाडू वाहू त्या गणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. कासे पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, कासे पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे त्या गणाला, उंदीर वाहन शोभे त्या गणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीच्या नंदना तोडी भक्ताच्या बंधना, पार्वतीच्या नंदना तोडी भक्ताच्या बंधना, बोलविता धावून येतो हाकेला, बोलविता धावून येतो हाकेला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीच्या नायका, कृपा तुझी राहू दे आम्हावरी. रिद्धी सिद्धीच्या नायका, कृपा तुझी राहू दे आम्हावरी. करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया, करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.